रहे हैं। जोश भरा राष्ट्र के प्रति समर्पित गीत है, जिसमें हम अभी जो सिंदूर ऑपरेशन और उसके बाद देश में एक उत्साह था देश के प्रति समर्पण की। रेलवे स्टेशन उस पटल का शिलान्यास। एक बार जोरदार तालियों का आग्रह सभी लोगों से।
तुम्ही बोलते.
ताई, काय सांगाल, आज सावदा रेल्वे स्थानकाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले.
आज संपूर्ण देशभरातले अमृत भारत स्टेशनचं आदरणीय आपल्या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. जवळपास 103 स्टेशन आहे आणि त्याच्यामध्ये रावेर मतदारसंघातले 4 स्टेशन आहे, सावदा एक आहे, रावेर आहे, मलकापूर आहे आणि नांदुरा आहे. की ह्या कामाची सुरुवात 1-1.5 वर्षाआधी झाली होती आणि आज पूर्ण होताना दिसतंय आपल्याला. आज आपण बघू शकतो की स्टेशनवर सगळ्या सुविधा उपलब्ध करण्यात आलेल्या आहे सर्वसामान्य जनतेसाठी, कारण की रेल्वे स्टेशन पण चांगले झाले पाहिजे, तिथला दर्जा वाढला पाहिजे. लोकांना ज्या फॅसिलिटी एअरपोर्टवर मिळतात त्याच पद्धतीच्या सगळ्या फॅसिलिटी आपल्या छोट्याशा रेल्वे स्टेशनवर पण मिळाल्या पाहिजे. याच्यासाठी आदरणीय प्रधानमंत्रीजींचा नेहमीपासनं प्रयत्न राहिलेला आहे आणि आज प्रत्यक्षामध्ये आपल्याला ते होताना दिसतंय. म्हणून मी आदरणीय प्रधानमंत्रीजींचं खूप खूप मनापासनं अभिनंदन करते. आणि त्याचबरोबर आपले रेल्वेचे कॅबिनेट मंत्री आदरणीय वैष्णव साहेब असतील, राज्यमंत्री असतील किंवा रेल्वेचे सगळे अधिकारी असतील, यांचं पण खूप खूप मनापासनं अभिनंदन करते की वेळेच्या आत कामाला गती देऊन हे काम पूर्ण केलेलं आहे आणि जनतेसाठी या सगळ्या सुविधा ओपन केलेल्या आहेत.
ताई, हिंदी.
त्यासाठी आज मैं आदरणीय प्रधानमंत्री जी का और हमारे रेल मंत्री जी आदरणीय वैष्णव साहब का और हमारे राज्य मंत्री जी का और सभी रेलवे ऑफिसर का मैं अभिनंदन करती हूँ कि अमृत भारत स्टेशन का आज लोकार्पण हुआ है आदरणीय मोदी साहब के उनके हस्ते, और लगभग पूरे देश में 103 स्टेशन का आज उन्होंने उद्घाटन किया है और उसमें से हमारे रावेर मतदार संघ के 4 स्टेशन है, सावदा, मलकापुर, नांदुरा और रावेर. और मुझे आज बताते हुए खुशी हो रही है कि ये 1 साल 1.5 साल पहले काम शुरू हुआ था, विद इन ए टाइम ये काम ख़त्म हो गया और आम जनता के लिए सभी सुविधा यहाँ स्टेशन पे आज उपलब्ध करवाई जा रही है रेलवे विभाग के माध्यम से. तो बहुत आज खुशी का एक माहौल है कि आज, क्योंकि हम जानते हैं कि देश में रेल एक ऐसा माध्यम है जो सर्वसामान्य जनता के लिए है, वहाँ के उनके ट्रांसपोर्ट के लिए है और आज ये अमृत भारत स्टेशन के माध्यम से आज सर्वसामान्य जनता को इस सभी सुविधा का लाभ मिल रहा है, जो कि पहले एयरपोर्ट पे ही मिलता था, लेकिन आज एयरपोर्ट के साथ रेलवे स्टेशन में भी हमें दिखेगा.
आताही एक इथल्या स्थानिक लोकांचा असा प्रश्न आहे की स्टेशनचा विकास झालेला आहे, मात्र या ठिकाणी गाड्या थांबत नाही आहे. किसान रेल्वे जी सुरू केली होती केळीच्या उत्पादक.
नाही नाही, एक असा विषय आहे, किसान रेल्वे आज पण बंद झालेली नाही आहे. किसान रेल्वे आज पण सुरू आहे. करोनाच्या काळामध्ये फक्त त्या किसान रॅकला कन्सेशन देण्यात आलेलं होतं, कारण की त्यावेळेस मार्केट हे खूप डाऊन झालं होतं आणि म्हणून केंद्र सरकारचा प्रयत्न होता की बाबा शेतकऱ्यांचं नुकसान म्हणजे व्हायला नको म्हणून एक सबसिडी ग्रांट त्याला देण्यात आली होती. पण आजही किसान ट्रेन ही जी सुरू आहे, आजही भुसावळच्या माध्यमातून आपण जर शेतकऱ्यांना रेल्वे रॅक लागत असेल तर उपलब्ध करून देऊ शकतो. आणि राहिला स्टॉपेजच्या संदर्भातला, तर त्यासाठी आम्हीसुद्धा प्रयत्न करतो आहे. आम्हीसुद्धा याच्या आधी पाठपुरावा केलेला आहे आणि नक्कीच आता अपेक्षा आहे, जर स्टेशन आता एवढे चांगले झालेले आहे तर इथे गाड्या पण थांबतील. कारण की एका बाजूने आपण म्हणतो की सुविधा चांगल्या मिळायला पाहिजे, एक्सप्रेस गाड्या जास्त धावल्या पाहिजे, वेळेत लोकांना पोहोचवलं पाहिजे. जर प्रत्येक स्टेशनला जर एक्सप्रेस गाडी थांबली तर कदाचित एक्सप्रेस गाडीचा अर्थ राहत नाही, असं रेल्वे विभागाचं म्हणणं आहे. पण तरीसुद्धा आम्ही आमच्या वतीनं पूर्ण प्रयत्न करतो आहे की सावदा असेल, रावेर असेल, मलकापूर असेल, नांदुरा असेल, बोदवड आहे, वरणगाव आहे, निंबोरा आहे, इथे काही ठराविक गाड्या तरी थांबल्या पाहिजे, जेणेकरून लोकांची गैरसोय होणार नाही.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.